नमस्कार मंडळी, एक धक्कादायक माहिती हाती आलेली आहे आणि ही माहिती अशी आहे की उबाठा सेनेच्या प्रवक्त्या आणि उपनेत्या सुषमा अंधारे या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाणार आहेत. त्यासाठी त्यांनी अजित पवार यांची प्रत्यक्ष भेटही घेतली होती, असं ट्विट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये सुषमा अंधारे या अजित पवार यांना भेटल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाण्याबाबत त्यांच्यात चर्चा झाली, असं हे ट्विट आहे. आणि या ट्विटने आज खळबळ उडून दिलेली आहे, कारण सुषमा अंधारे या दाखवतात आपण उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ आहोत, पण मागच्या काही महिन्यांमध्ये प्रत्यक्ष उबाठा गटामधून सुषमा अंधारे या कुठेतरी बाजूला टाकल्या जात आहेत असं वाटायला लागलेलं आहे. एक काळ होता मित्रांनो, जेव्हा sanjayraut यांच्या सोबत त्यांच्या इतक्याच धडाडीने सुषमा अंधारे या विरोधी पक्षांवर तुटून पडायच्या. विशेषतः शिंदे गट आणि भाजपवर सुषमा अंधारे या नेहमी तोफ डागायच्या. मीडिया त्यांना खूप प्रसिद्धी देत होतं आणि इतकी प्रसिद्धी झाली की sanjayraut यांना सुषमा अंधारेंचा अडसळा वाटू लागला आणि त्यानंतर सुषमा अंधारे यांना कसं मागे काढता येईल याचे प्रयत्न खुद्द उबाठा सेनेमध्ये सुरू झाले. सुषमा अंधारे पुढे जात आहेत आणि sanjayraut यांना ते आवडत नाहीये हे प्रत्यक्ष दिसून आलं. इतकंच नाही मित्रांनो, तर सुषमा अंधारे यांच्यामुळे उबाठा सेनेमधल्या अनेक रणरागिणींनी उबाठा सेना सोडली आणि त्या शिंदे यांच्या शिवसेनेत आल्या, कारण सुषमा अंधारे यांना थेट किचन कॅबिनेटमध्ये प्रवेश मिळत होता असा आरोप त्यावेळेस झाला होता. एकंदरीत काय तर सुषमा अंधारे या उबाठा सेनेच्या अगदी जवळ जात आहेत किंवा उबाठा सेनेचे प्रमुख udhavthakarey यांच्या जवळ जात आहेत हे पाहून त्यांच्या विरोधात कारस्थानं सुरू झाली होती. आणि ही कारस्थानं होत असतानाच मध्यंतरी मंडळी बीड चा एक प्रकरण बाहेर आलं. तिथे एका कार्यकर्त्याला सुषमा अंधारे यांनी आपल्या ऑफिसचं फर्निचर द्यायला सांगितलं होतं. हे एसी म्हणा किंवा सोफा म्हणा, हे सगळं द्यायला सांगितलं होतं आणि तेही प्रसिद्ध झालं. त्यानंतर एकच गदारोळ झालेला होता.
ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेतली तर सुषमा अंधारे या उबाठा सेनेमध्ये नाराज आहेत असं स्पष्टपणे दिसून येतं आणि त्यांची ही नाराजी आता हळूहळू व्यक्त होऊ लागली आहे का? कारण अंजली दमानिया म्हणतायत की सुषमा अंधारे यांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये ajitpawar यांची भेट घेतली होती आणि ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्यांच्या गटात जाण्याबद्दल चर्चा झाली होती. अर्थात अंजली दमानिया यांचं हे ट्विट प्रसिद्ध झालं आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे सुषमा अंधारे यांनी त्याचा इन्कार केला. उलट त्यांनी जे सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे इन्कार करताना जे सांगितलं, अंजली दमानिया यांनी जे ट्विट केलं त्यावर सुषमा अंधारे यांनी रिट्विट केलं आणि त्या रिट्विटमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा खूप सोस आहे आणि त्यामुळे तुम्ही अधिकृत माहिती घेत नाही, जे काही मनाला येतं ते बडबडता, असं सुषमा अंधारे म्हणतात. आता खरं म्हणजे सुषमा अंधारे यांचा यातही दुटप्पीपणा उघडकीस येतो. ज्यावेळेस संतोष देशमुख प्रकरण बाहेर आलं आणि वाल्मिक कराड याच्या अटकेची मागणी होऊ लागली, हे सगळं प्रकरण अर्थातच अंजली दमानिया यांनी लावून धरलं होतं आणि अंजली दमानिया या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे असतील, अगदी मुख्यमंत्री devendrafadnavis असतील, यांच्यावर उठसूट आरोप करत होते. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर कुठेही पुरावा न देता अंजली दमानिया यांचे आरोप होते आणि त्यावेळेस मात्र सुषमा अंधारे या अंजली दमानिया यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहिल्या होत्या. अंजली दमानिया म्हणतायत मग असं झालंच असेल, एवढंच काय ते बोलायचं त्यांनी बाकी ठेवलं होतं. पण अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपावरून सुषमा अंधारे यांनी धनंजय मुंडे असतील, devendrafadnavis असतील यांना धारेवर धरलं होतं. त्यावेळेस अंजली दमानिया ह्या अधिकृतरित्या किंवा योग्य माहिती घेऊन बोलत नाहीत याचा शोध मात्र अंधारेबाईंना लागला नव्हता, तो त्यांनी लावला नव्हता, कारण तिथे विरोधी पक्ष होता आणि विशेषतः devendrafadnavis हे होते आणि त्यामुळे सुषमा अंधारे यांना यात खोलात जाऊन बाबा खरंच अंजली दमानिया ह्या अधिकृत माहितीवर बोलतायत का किंवा जे तोंडाला येत आहेत ते बडबडतायत हे बघण्याचे कष्ट सुषमा अंधारे यांनी घेतले नव्हते. आणि आज अंजली दमानिया या त्यांच्यावरच उलटल्यावर आता मात्र सुषमा अंधारे यांना अंजली दमानिया ह्या प्रसिद्धीसाठी बोलतायत असा शोध लागलाय. असो, हे शोध अंधारे ताईंना असे लागतच असतात, कारण त्यांनी पूर्वी जे काय केलेलं आहे ते त्यांचं वर्तमान आणि भविष्यकाळ अंधारमय करत असत. आता हेच बघा ना, पूर्वी त्यांनी हिंदू धर्म, हिंदू देवदेवतांवर जोरदार टीका केली. आज त्याच सुषमा अंधारे ताई या देवीच्या दर्शनाला जातात, संतांचा उदो उदो करतात. या प्रकरणातही वेगळं काही नाही. अंजली दमानिया यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिले त्यावेळेस हे निश्चित होतं भविष्यात सुषमा अंधारे त्यांनाही शिव्या घालणार आणि तेच झालंय. असो मंडळी, बघूया सुषमा अंधारे कधी ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जात आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.